मुंबईकरांच्या रोजच्या जीवनाचा अविभाज्य भाग म्हणजे लोकल ट्रेन असतील आणि बेस्ट बसेस असतील, या दोन्ही आहेत आणि त्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. खऱ्या अर्थाने लोकांना चांगला प्रवास मिळाला पाहिजे आणि हा उदात्त हेतू ठेवून आम्ही, मुख्यमंत्री इकडे स्वतः आहेत, आम्ही हे काम करतोय. आणि म्हणून पूर्वीच्या सरकारच्या बद्दल मी काय बोलू इच्छित नाही, परंतु या बेस्ट बसेस डब्यात जाण्याची वेळ आली होती. गगराणी इकडे साक्षीदार आहेत. आता दररोज 3 लाख प्रवाशांचा रोज सुखाचा आणि गारेगार प्रवास होईल, आरामदायी प्रवास होईल. आणि शेवटी हे प्रवासी आपले मुंबईकर आहेत, थकून भागून कामावर जातात आपापल्या ठिकाणी आणि मग प्रवासामध्ये देखील त्यांना धक्के खायला लागले तर पूर्ण एनर्जी त्यांची राहत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांची एफिशियन्सी वाढली पाहिजे. पण अशा प्रकारचे इलेक्ट्रिक व्हेकल्स, आपल्या एअर कंडिशन गाड्या या ठिकाणी मुंबईकरांच्या सेवेमध्ये देण्याचा प्रयत्न आपण करतोय. खरं म्हणजे ज्यांची सत्ता यापूर्वी होती त्यांनी इतके वर्ष, आम्ही तर बेस्टला बेस्ट बनवतोय, पण इतके वर्ष त्यांनी वेस्ट केलेली आहे. अशी काय they are best, we are best. पण आम्ही सगळ्यांना, मी नेहमी सांगतो, आम्ही घरात बसून रेस्ट नाही करत, आम्ही रस्त्यावर उतरून काम फास्ट करतो आणि बेस्ट करतो. हा आतापर्यंत इतिहास आहे. आणि म्हणून 2.5 वर्ष पाहिलं आपण, मुख्यमंत्री मी असताना, आता देवेंद्र जे आहेत, जे काय कामाचा झपाटा आहे, विकास प्रकल्प असू द्या, मग या ठिकाणचा कोस्टल रोड असू द्या, अटल सेतू असू द्या, त्याला सगळीकडे स्पीड ब्रेकर होते. तुमच्या गाडीला पण स्पीड ब्रेकर आणि ब्रेक असतो, पण या ठिकाणी सगळे ब्रेकर आणि आम्ही काढून टाकले आणि या ठिकाणी मेट्रोला देखील लावलेला ब्रेक काढला. मेट्रो 3 देखील, त्याला देखील ब्रेक लावला होता, परंतु मेट्रो 3ला आम्ही काय ब्रेक लागू दिला नाही. म्हणून मग प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते मेट्रो 3चं देखील आपण लोकार्पण करू शकलो. आज लाखो लोक त्याच्यातून प्रवास करतायत आणि ही देखील एक मोठी अचिव्हमेंट आहे. आणि म्हणून या ठिकाणी मुंबईकरांना जे बेस्ट असेल तेच देण्याचा प्रयत्न आमचं सरकार करेल. या सर्व या इलेक्ट्रिक व्हेकल्समुळे या ठिकाणी प्रदूषण कमी होईल आणि मोठ्या प्रमाणावर आपण जे काही मागच्या वेळेस सांगितलं होतं की मुंबईचं प्रदूषण कमी झालं पाहिजे, कमी झालं पाहिजे, आणि याची एक सुरुवात आहे. खरं म्हणजे एक आपण सुरुवात केलेली आहे आणि यामुळे नक्की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रदूषण देखील कमी होईल. ही काळाची, समाजाची गरज आहे, ओळखून आपण करतोय. आणि म्हणून मुंबईकरांना जे जे काही आम्ही केलंय मुंबईसाठी ते आपल्या समोर आहे. मग कॉन्क्रीटचे रस्ते असतील, बेस्टला देखील आता मॅडम तुम्हाला चांगले रस्ते मिळतील, तुमची बेस्ट चांगली चालेल जोरात. आणि त्यासाठी देखील 2 फेजमध्ये आपण कॉन्क्रीटचे रस्ते करतोय. आतापर्यंत डांबराचे रस्ते, खड्ड्यातून लोकांना प्रवास करायला लागायचा, या खड्ड्यांवर अनेक गाणी पण निर्माण झाली होती. परंतु आम्ही सरकार महायुतीचं आलं, मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी देवेंद्रजींनी आम्ही आयुक्तांना सांगून हे सगळे मुंबईचे रस्ते कॉन्क्रीटचे झाले पाहिजे अशा प्रकारचा निर्णय झाला. आणि पुढच्या 1-1.5 वर्षामध्ये मुंबईमध्ये पत्रकारांना मी सांगू इच्छितो, खड्डा एकही मिळणार नाही, खड्डे मुक्त मुंबई झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचा सगळ्यांना फायदा होईल. आणि म्हणून मुंबईला विकासाचे मारेकरी नको आहे, मुंबईला विकासाचे वारकरी हवे आहे. आणि म्हणून आम्ही हे सगळे मुंबईचा विकास पुढे नेतोय. त्याचं देखील राहण्याची व्यवस्था जी आहे ती चांगली असली पाहिजे आणि म्हणून त्यासाठी देखील आपण काम करतोय. आणि त्या सफाई कर्मचाऱ्याचं देखील जे काही त्यांचा मुलगा मुलगी असेल त्याला देखील सफाई कर्मचाऱ्याचं काम करायला लागू नये म्हणून त्यासाठी देखील आयुक्त इकडे आहेत की उच्च शिक्षण घेण्याची देखील जी काही तरतूद आहे ती एक आपण योजना त्या ठिकाणी केली. आणि म्हणून मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना त्यांच्याबद्दल एवढं चांगलं बोलतो याचं कारण समजून घ्या की आपल्याला त्यांच्याकडून अजून पैसे घ्यायचे आहेत. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या काळात आपल्या कारकिर्दीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर 157 गाड्या आपण इलेक्ट्रिक बसेस आपल्या ताफ्यात या ठिकाणी आल्या, त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.